लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे एक मराठी लेखक, समाजसुधारक आणि लोककवी होते. त्यांनी महाराष्ट्रातील दलित आणि वंचितांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात मोठे बदल झाले. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म वाटेगाव, सांगली येथे झाला. त्यांचे बालपण अत्यंत गरिबीत गेले. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, लावण्या आणि पोवाडे लिहिले. त्यांची फकीरा, वैजयंता, चिखलातील कमळ यासारख्या साहित्यकृती खूप प्रसिद्ध आहेत. त्यांनी दलित आणि वंचितांच्या हक्कांसाठी लढा दिला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पक्षाचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या हस्ते मुक्ताबाई साळवेनगर निलंगा व म्हाडा कॉलनी निलंगा येथे अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी अरविंद पाटील निलंगेकर पुढे बोलताना म्हणाले की, प्रगत, उन्नत व सुधारणावादी समाज निर्मितीसाठी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे योगदान अद्वितीय आहे. त्यांच्या विचाराला व कार्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सर्वजण काम करत आहात. समाजाला शिक्षण व मूलभूत सुविधा, त्याचबरोबर त्यांना समानतेचा हक्क मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध असल्याचे मत यावेळी अरविंद भाऊ निलंगेकर यांनी व्यक्त केले. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या अमिट कार्याला उजाळा यावेळी देण्यात आला व त्यांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करत सर्व निलंगावासियांना एकशे पाचव्या जयंतीच्या शुभेच्छा अरविंद पाटील निलंगेकर यांनी दिल्या. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, शहराध्यक्ष रवी फुलारी, सोशल मीडिया प्रमुख सुमित इनानी, जयंतीचे अध्यक्ष रवी कांबळे, नगर परिषदेचे माजी सभापती भगवान कांबळे, माजी शहराध्यक्ष तमा माडीबोने, रमेश कांबळे, अजित कांबळे, शुभम कांबळे, मंचक पांचाळ, पिंटू पांचाळ, बालाजी दंडगुले, आप्पाराव सोळुंके आदींसह अन्य मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.